समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कडेगाव तालुक्यात होणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीवर प्रशासनाने कारवाईचा धडाका सुरू केला आहे. विनापरवाना दगड मुरुम वाहतूक करणाऱ्या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने सुट्टीच्या दिवशी कारवाई केली आहे. शनिवारी दिनांक पंधरा फेब्रुवारी रात्री आठ वाजता मौजे उपाळे वांगी, तालुका कडेगाव येथील रस्त्यावर दगड मुरुम वाहतूक करणाऱ्या कृष्णात श्रीरंग पिसाळ यांच्या एम एच दहा बी आर एकोणतीस नव्याण्णव या डंपर व रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारी मौजे तोंडोली, तालुका कडेगाव येथे सचिन विलास घारगे यांच्या एम एच दहा झेड एकोणीस अठ्ठेचाळीस या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार व त्यांचे सहकारी मंडल अधिकारी जायभाई तलाटी कनसे, तलाटी मुंडे यांनी कारवाई करून वाहने जप्त करून तहसीलदार कार्यालय परिसरात लावण्यात आली आहेत. कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन व तस्करीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महसूल प्रशासनाने प्रांताधिकारी रणजीत भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करीत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून विकेंडला सुट्टी दिवशी सलग दोन दिवस झालेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले असून अवैध गौण खनिज तस्करांची लगाम प्रांताधिकारी रणजीत भोसले व तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने चांगलीच कसली आहे. महिन्यापूर्वी तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या दोन पिकअपसह एक चारशे साठ टेम्पोवर कारवाई करून वाहने जप्त केली होती. तालुक्यात सुट्टीच्या दिवशी अवैध गौण उत्खनन गौण खनिज उत्खनन व वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. शनिवार, रविवार सलग दोन दिवशी झालेल्या कारवाईची बातमी परिसरात समजताच अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले असून अनधिकृत व अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात कुठलीही हलगर्जी होणार नाही. त्यामुळे अशा कारवाया होत राहतील. अवैध गौण खनिज तस्करांनी इथून पुढे दंडात्मक कारवाईसाठी तयार राहावे, असे आवाहन पलूस कडेगाव प्रांताधिकारी रणजीत भोसले यांनी केले आहे. दरम्यान याच पद्धतीची कारवाई पलूस तालुक्यात देखील करून अनधिकृत व अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पलूस तालुक्यातील नागरिकांमधून होत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.